साठी या ठिकाणी आले, काही अकॅडमीचे विद्यार्थी देखील सहभागी आहे. आतापर्यंत किती ब्लड डोनेट झाले? काही आमदार शरददादा सोनवणे यांचे आभार देखील मानतात की वायात खर्च, डीजे बीजे बाकीचा खर्च टाळून या ठिकाणी असा उपक्रम केला. हे डॉक्टर देखील म्हणले की काही जणांचा जीव वाचणार आहे. आपण हे सर्व तरुण या ठिकाणी आहात, कशा पद्धतीने नियोजन आहे?
या ठिकाणी आज आपण या आळे फाट्याच्या चौकामध्ये आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये आज आदरणीय आमदार शिवभक्त शरददादा सोनवणे यांच्या 29 तारखेच्या वाढदिवसानिमित्तानं आम्ही त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांनी 22 तारखेपासून तर 28 तारखेपर्यंत तालुक्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी 10 ते 15 ठिकाणी आज ब्लड डोनेट कॅम्प असेल किंवा आरोग्य कॅम्प असेल किंवा डोळ्याचे मोफत तपासणी असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. मुळात तुम्ही आता म्हटले पोटे साहेब त्याप्रमाणे मुळात आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांचंच हे उद्दिष्ट असतं की बाबा या तालुक्यातल्या माझ्या जनतेच्या विशेष करून आरोग्याची काळजी घेण्याच्या अनुषंगाने मला काय करता येईल, तर त्याच्यावरती गेले अनेक वर्ष आपण पाहतोय, फार पूर्वीपासून म्हणजे 2006 पासून आल्यापासून पाहतोय की आरोग्यावर विशेष भर देणारा माणूस म्हणजे आदरणीय शरददादा सोनवणे. मग त्यांच्या माध्यमातून यापूर्वी देखील मोठमोठे आरोग्य कॅम्प झाले. मग त्याच्यामध्ये आळ्याला एक मोठा आणि दुसरा पश्चिम पट्टा जुन्नरला झाला. त्यावेळेला तर साधारण 1250 लोकांचे आपण ऑपरेशन करू शकलो. 20-20 25-25 हजार एका वेळेला ओपीडी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यानंतरच्या काळात आपण मागच्या काळामध्ये पाहिलं तर ब्लड डोनेट कॅम्पमध्ये साधारणतः 2000 पेक्षा अधिकची, मला वाटतं 22-23चा आकडा मागच्या वेळेला ब्लड कॅम्पचा त्या ठिकाणी पार पडला होता. पण त्याही गोष्टीत आम्ही थोडंसं बारकाईने आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली असा विचार केला की एका वेळेला एवढा मोठा काउंट नको, म्हणून काय करायचं तर 22 ते 28 असा ब्लड कॅम्प आपण त्या ठिकाणी भरवला. आज 27 तारखेचा आळे फाट्याला चालू आहे, पारगावला चालू आहे आणि कुसूर या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या त्या किल्ल्याच्या पायथ्याशी देखील चालू आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असं आजच्या दिवशी चालू आहे. उद्याही कॅम्प आहे आणि परवाही कॅम्प आहे. उद्याचा कॅम्प मला वाटतं त्या ठिकाणी बोरीला आहे. आणि हे सगळं करत असताना आज आळे फाट्यावर आम्हाला विशेष आनंद या गोष्टीचा आहे की या जुन्नर तालुक्यामध्ये पोलीस करिअर अकॅडमीच्या निमित्तानं ज्या काही आपल्याकडं या ठिकाणी अकॅडमी चालवतात, मग त्यामध्ये मला विशेष करून नाव घ्यावं लागेल ते सूर्य अकॅडमीचं. आमचे श्रीकांत सर किंवा त्यांचे सगळे सहकारी इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांचे सगळे तरुण त्या ठिकाणी जे मुलं आहेत ती मुलं स्वतःहून या ठिकाणी आलीत आणि या दान यज्ञामध्ये त्यांनी आपलं नाव नोंदवलं, आपण त्या ठिकाणी सहभागी झाले आणि खूप मोठ्या प्रमाणात आतापर्यंत मला वाटतं 200च्या पुढे त्या ठिकाणी काउंट झालेला आहे आणि तो असाच थोड्या वेळासाठी मला वाटतं तास 2 तास आपण अजून चालवणार आहोत. अजूनही काही अकॅडमीची मुलं या ठिकाणी येतात आहे, काही आजूबाजूचे स्थानिक व्यापारी येतात आहे, काही सहकारी येतात आहे. अशा मोठ्या प्रमाणात हा नियोजन आयोजन त्या ठिकाणी आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, आरोग्याच्या निमित्ताने आपण एक पाऊल टाकलेलं आहे.
वाढदिवस साजरा होणार आहे, कशा पद्धतीने वाढदिवस असणार आहे? काही वेगळं म्हणजे उपक्रम आहे, काही मिरवणूक वगैरे?
मुळात आदरणीय आमदार साहेबांचा आपण यापूर्वीचेही वाढदिवस पाहिले असतील तर ते समाजाच्या उपयोगाचेच असतात. जे काही प्रोग्राम कार्यक्रम होतात ते समाजाच्या दृष्टीनेच करत असतात. पण या वेळेला कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम 29 तारखेला नसणार आहे, कारण की आत्ता एक परवाच्या दिवशी कुमशेतला जी दुःखद अशी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने आदरणीय आमदार साहेबांनी सांगितले की मी कुठल्याही प्रकारचा वाढदिवस साजरा करणार नाही. तर त्याच अनुषंगाने आम्ही कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की कुठल्याही प्रकारचा साजरा संगीत वाढदिवस न करता विनाकारणचे डीजे असेल किंवा मिरवणूक हे तर कधी आमदार साहेबांनी केलेलंच नाही, पण ते आजच्या 29 तारखेला आपण सगळ्यांनी साध्या पद्धतीने ज्यांना आमदार साहेबांना भेटायची इच्छा आहे ते 29 तारखेला रायगड या ऑफिसला निवासस्थानी असणार आहेत. त्याच ठिकाणी ज्याला वाटतंय त्याने तिथे यायचंय, भेटायचंय. कुठल्याही प्रकारचा बुके, शाल, श्रीफळ आणायची नाही, आपली प्रेमाची भेट असेल ती त्या ठिकाणी होईल. पण वाढदिवस मात्र असा 29ला साजरा होणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम या वेळेला नक्कीच नाहीये.
आता आपल्या तरुणांकडून वाढदिवसाच्या आमदार शरददादा सोनवणे काय शुभेच्छा?
दादांना काय शुभेच्छा द्यायच्या? दादाकडे पाहूनच हे तरुण जगतोय, दादाकडे पाहूनच चालतोय, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालतोय. इतक्या मोठ्या धडाडीने विकास कामं असतील किंवा समाजाच्या प्रती एक वेगळी भावना निर्माण जी होती ती दादाकडे पाहूनच होती की बाबा लोकांना मदती कशा करायच्या, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा वैयक्तिक उभारणीच्या बाबतीत असेल, या सगळ्या गोष्टी आपण दादांकडे पाहतच शिकत आलो. गेले 20-22 वर्ष आपण पाहतो की या तालुक्याला एक वेगळा दिशा देण्याचं काम विकासाच्या दृष्टीने किंवा
असं विदाऊट नेते, बाकीचे नेते, अशा कल्पना त्यांच्या डोक्यात का नाही येत बाबा असं वेगळा काहीतरी उपक्रम जनतेच्या?
बाकीच्या नेत्यांच्या आपण बुद्धिमत्तेची किंवा कशाची काय तुलना किंवा चर्चा नाही करू शकत, पण आमच्या नेत्याच्या बाबत आपण असं म्हणू शकतो बा शरद दादाचं विजन वेगळंच असतं ना. जे काही केलंय ना दादानी त्याच्यात वेगळेपणा आहे. दादानी ज्या ज्या गोष्टी या तालुक्यात आणल्यात, मदती करायला सुद्धा दादाने सुरुवात केली. गणपती मंडळांना त्या ठिकाणी मदती दादानी केल्या. तुम्हाला सांगतो नवरात्रामध्ये मदती दादानीच केल्या. एखादा अपघात झालाय त्या कुटुंबाला उभं दादानीच केले. म्हणजे काय दादाबद्दल काय सांगायचं? एखाद्या ठिकाणी कुठं अपघात घडलाय त्या कुटुंबाला आपण उभं करतोय. आता नवीन विमे काढले ते कोण करतंय? हे दादाच करू शकतो. अजूनही नवीन नवीन कल्पना ह्या शरद दादाच्याच डोक्यात आहेत. त्या कशा कल्पना ह्या स्वतःच्या हिताच्या नाही, कल्पना ह्या समाज हिताच्या, या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने किंवा हा तालुका विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, पण तालुक्याचा विचार माझं कुटुंब म्हणून कोण करत असेल तर आदरणीय शरद दादा.
वेगवेगळ्या कल्पना येण्यासाठी काढलेत, मोठ्या संख्येने विम्याचे फॉर्म देखील गेलेले आहेत, परंतु जे पैसे भरणार आहे त्याची रक्कम देखील मोठी समजते, तर त्यांच्या खिशातून ते पैसे जाणार आहेत. साधारणतः किती आकडा असू शकतो हा विमा पॉलिसीचा?
ती रक्कम फार मोठी असणार आहे, त्याच्यावर अजून थोडंसं वर्किंग चालू आहे. 4-2 दिवसामध्ये आदरणीय दादाच त्यावर भाष्य करतील, बोलतील. पण एकच सांगेल की रक्कम मोठी आहे की जेणेकरून वेगळे काही खर्च करण्यापेक्षा दादा नेहमी आपण पाहतो ना निवडणुकीत निवडणुकीत देखील दारून मटणं वाटण्यापेक्षा किंवा अर्थकारण करण्यापेक्षा समाजाच्या उपयोगाचं काय आहे ते करणारा माणूस म्हणजे आदरणीय शरद दादा. आणि अशा माणसाला शुभेच्छा देताना आमच्यासारख्या साध्या माणसांनी काय शुभेच्छा द्यायच्या? पण त्यांच्या जो दृष्टिकोन आहे, त्यांची विचार करण्याची जी पद्धती आहे, त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, ती आम्हा तरुणांनी जर आत्मसात केली तर नक्कीच या तालुक्यात त्यांचं जे स्वप्न आहे की हा तालुका इतर तालुक्यांमध्ये, राज्यामध्ये एक नंबरचा करायचा आहे, तो नक्की होईल, त्यांच्याच विचारांनी होईल.
धन्यवाद.